नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या गणपती मंडळाची आरती, तर माझ्याकडे आहे. तर आपण आता तिकडे जाऊया, प्रसाद वगैरे घेऊया आणि प्रसादाची भरणी पण घ्यायची आपल्याला आणि मग डायरेक्ट मंडळावर जाऊया. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, चॅनल सबस्क्राईब करा पटापट.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
कोणाला म्हणा मरो. तर मित्रांनो, इथली मंडळावरची आरती वगैरे झालेली आहे आणि आता आपण जातोय घरी आपल्या घरच्या गणपतीची आरती करायला. तर मित्रांनो, आता करायची आपल्या आपल्या बाप्पांची आरती. तर चला आरती करूया. तर मित्रांनो, इकडे चालू आहे रोटर मारण्याचं काम चालू आहे. होळ्यासाठी आपल्याला शेत तयार करायचं आहे. विषयने इकडं ट्रॅक्टर कोणाचा आहे ते पण दाखवून देतो. हे इकडे नाव बघू शकता, इकडे ड्रायव्हर बघू शकता. बाकी काय विषय नाही, व्हिडिओ कोणी करा, चॅनल पटापट सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इकडे चालू आहे मक्याला पाणी देण्याचं काम चालू आहे. इकडे एक मोटर चालू आहे आणि या इथे या पोलजवळ एक पिलोर आहे, तिकडे पण एक मोटर चालू आहे, तिकडे पण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, इथं एक मोटर चालू आहे. तर ते दोन मोटरचा प्रेशर असल्यामुळे ते जास्तच हे करते आणि तिकडे पण पाईप लांबवलेले आहेत, कारण की तिकडे वरती पाणी चढत नाही म्हणून तिकडे पाईप टाकलेले आहेत, बघू शकता. तर चला, बाकी काय विषय नाही, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आता जातो आहे मालेगाव. तर मालेगाव थोडंसं काम आहे, ते तुम्हाला पुढं दाखवतोच. तर चला निघतोय मी इथून. तर मित्रांनो, मी चाललो आहे या मम्मीचा जो गॉगल आहे त्याची दांडी थोडीशी फ्रेम खराब झालेली आहे, तर ते रिपेअर करा म्हणजे ते बनवायला जातो आहे. आणि इकडं आलो होतो, इकडं मोटर चालू करण्यासाठी आलो होतो, लाईट जाते तर घडी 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 लाईट जाते, येऊ जाऊ येऊ जाऊ करत आहे. तर तिथून आता म्हटलं मोटर चालू करून देऊ एकदा, पाणी तर लावलेलंच आहे आणि मग जाऊ इथून, म्हणजे कसं नो टेन्शन राहणार. तर चला मी निघूया इथून आता आपण, मी दाखवतो तुम्हाला पुढचं. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा पटापट. तर मित्रांनो आपण आलेलो आहे तिकडं एकता मंडळ. तर आता बापाचं दर्शन घेऊ आधी. तर मित्रांनो आता आपण मध्ये आलेलो आहे आपण आणि मध्ये डेकोरेशन वगैरे बघू शकता. तर मित्रांनो आता आलेलो आहे झुंज प्रतिष्ठान मित्रमंडळ सडाणा नाका. डेकोरेशन वगैरे पण मस्त केलेलं आहे. तर मित्रांनो मम्मीचा चष्माचं का गॉगलचं काम काय झालेलं नाही आहे, कारण की त्याची पूर्ण फ्रेम जे आहे ते पूर्ण चेंज करावं लागणार आहे. तर उद्या किंवा परवा वगैरे मम्मीला पण घेऊन यावं लागेल ती फ्रेम चेंज करण्यासाठी. तर आपण गणपती वगैरे पण गणपती बाप्पांना पण बघितलं, डेकोरेशन बघितलेले. तर चला जातोय घरी, व्हिडिओ कंटिन्यू करता. तू सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेंद्रिय. तर मित्रांनो इकडे आलो होतो बजरंग दल मित्र मंडळमध्ये आपल्या टेरे गावातच. तर इथला गणपती आपण बघू शकतो.
मित्र मंडळ काय नाव?
खचित करा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. तुम्ही राहणार पाय ना. ती कुमकुम केशरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभतो बरा, तोबर रुणझुणती नूपुरे, रुणझुणती नूपुरे, चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. असा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी. तर मित्रांनो, आता आलेला आहे 10 आणि आपला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया आपण. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर उद्या आपले बाप्पा पण जाणार आहेत, तर तो पण ब्लॉग एकदम मस्त होणार आहे. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and love you all.